5 दिवसापासून तिथं बच्चूभाऊ उपोषणाला बसलेला आहे. अजूनपर्यंत या प्रशासनाला जाग आली नाही. एवढं निगरगट्ट हे कसे झालेले आहे? यायले फक्त शेतकऱ्याचे मतं पाहिजे, शेतकऱ्याचं काही देणं घेणं नाही यायले. आज जर यायनं 5 दिवसात जर बच्चूभाऊ जवळ एक पालकमंत्री नाही गेला अजूनपर्यंत, याचा निषेध जेवढा करावा तेवढा कमी आहे. आज आम्ही शांततेनं जसं गांधीगिरीपासून आंदोलन सुरू केलं, उपोषण टप्प्या टप्प्यानं, पण आज आंदोलनाचा भगतगिरीवर दिवस येत आहे. आता याच्यापेक्षा भगतसिंग बनायला आम्हाला भिवू नाही. फासावर चढलं नाही तर आमच्या अंगावरून गाळ्या न्या, काही न्या, पण आमच्या लाखोच्या पोशिंद्याचं बच्चू कडूचं उपोषण जर उद्यापर्यंत सोडलं नाही तर आम्ही आत्मदहनासारखे मोठे निर्णय घेऊ.
आंदोलन शांततेच्या मार्गाने सुरू होतं, परंतु अजूनही प्रशासनानं दखल घेतली नाही.
25 दिवस आंदोलन सुरू केलो, तर बच्चू भाऊ तिथे 5 दिवसापासून उपोषणाला बसले आहे.
त्यामुळे त्या दिवशी आम्ही जलसमाधी आंदोलन घेतलं.
अजून जर त्याची दखल घेतली नाही, या निगरगट्ट प्रशासनाला, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्याला, या पालकमंत्र्याला कोणाला वेळ नाही.
आता अजूनही दखल घेतली नाही, त्यामुळे आता आम्ही उग्र आंदोलनावर आलो. आम्ही ट्रकच्या खाली गेलो तरी चालेल, म्हणून आम्ही आता उग्र आंदोलन सुरू केलं आजपासून.
5 दिवसापासून तिथं माणूस मरत आहे.